नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील काही भागात खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपल्याला सध्या मालिकेत पाहायला मिळतं काव्याची IASची एक्झाम असते, त्यासाठी ती मन लावून एक्झामची तयारी करत असते. तर आता पार्थही त्यामध्ये तिला खूपच मदत करत असतो. तेव्हा आता अनिशा काव्याला फोन करून म्हणते, काव्य मी तुझ्या इथे अभ्यास करायला येऊ का? तेव्हा काव्य तिला हो म्हणते आणि तिलाही बोलावून घेते. आपण दोघीही मिळून छान अभ्यास करू असं त्या दोघीही ठरवतात. आता मग अनिशा घरी येते तेव्हा पार्थही तिथे असतो. तेव्हा पार्थ आणि अनिशा दोघेही गप्पा मारत बसतात. पार्थ जोक मारत असतो. तेव्हा अनिशा म्हणते, खरंच जिजू तुम्ही किती कमाल आहात. मला सकाळपासून खूपच टेन्शन आलं होतं उद्याच्या एक्झामचं, पण तुमच्याशी बोलून खरंच माझं टेन्शन गायब होऊन गेलं. हे ऐकून आता काव्या म्हणते, यांच्यामुळं तुझं टेन्शन गेलं, काय बोलतेस? तेव्हा पार्थ म्हणतो, बघा माझ्यामुळे अनिशाचं टेन्शन कमी झालं. आता हे सगळं बघून काव्या थोडीफार जलस फील करत असते. तर तेव्हा पार्थ अजूनच अनिशाशी गप्पा मारून काव्याला अजून जलस फील करून देत असतो. तेव्हा काव्या म्हणते, देशमुख तुम्ही माझ्यासमोर माझ्या मैत्रिणीसोबत फ्लर्ट करताय, तुम्हाला काहीच नाही वाटत का हो? तुम्ही जा बरं इथून, आम्हा दोघीलाही अभ्यास करू द्या. उद्या आमची IASची एक्झाम आहे, चौथीच्या स्कॉलरशिपची नाही, त्यामुळे मला अभ्यास करू द्या प्लीज. मग आता पार्थ म्हणतो, बालिके दोघीही अभ्यास करा, मी माझं काम बाहेर जाऊन करतो. तर आता पार्थ बाहेर जाऊन बसतो आणि तो तेथे बाहेर आल्यावर काव्याचाच विचार करत असतो. मी अनिशाशी बोलत होतो तेव्हा काव्या खूपच जलस फील करत होत्या, त्या मला अनिशापासून लांब ठेवायचा प्रयत्न करत होत्या. म्हणजेच आता माझ्या फिसकरणाऱ्या मांजरीची गाडी लवकरच प्रेमाच्या रुळावर येईल. आणि आता त्यावेळेस त्याच्या डोक्यात एक नवीन आयडिया येते. ती म्हणतो, काव्याला अजून जलस फील करून द्यायचं, त्यामुळे तिला लवकरात लवकर तिच्या प्रेमाची जाणीव होईल आणि त्यासाठी मला या प्लॅनमध्ये अनिशाची सगळ्यात जास्त गरज लागणार आहे. मग आता पार्थ अनिशाला बोलावून घेतो आणि तिला सगळा प्लॅन सांगतो की कशाप्रकारे आपण काव्याला जलस फील करून द्यायचं, त्यामुळे तिला तिच्या प्रेमाची जाणीव लवकरात लवकर होईल. आता तेव्हा अनिशा तयारच असते. ती म्हणते, तुम्ही आणि काव्य जर असं काही केल्याने एकत्र येणार असाल तर मी नक्कीच तुमच्या प्लॅनमध्ये तुमच्यासोबत आहे. मग आता अनिशा आणि पार्थ दोघेही रूममध्ये जातात आणि काव्याही तिथे असते. ते काव्यासमोर मुद्दामून जास्त गप्पा मारत असतात, एकमेकांसोबत जोक मारून दोघेही हसत असतात. तेव्हा काव्य अनिशाला पार्थसोबत एवढा आनंदी बघून आता त्याच्याकडे बघतच बसलेली असते, तिला काहीच कळत नसतं. तेव्हा अनिशा पार्थला म्हणते, जिजू मला तुमच्यासोबत कपल डान्स करायचा आहे. माझे एकतर कोणीच बॉयफ्रेंड नाही आहे आणि मला खरंच कपल डान्स करायला खूपच आवडतो आणि मला तो कपल डान्स आज तुमच्यासोबत करायचा आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, का नाही, आपण करूया ना कपल डान्स. आता काव्या म्हणते, कशाला, काय गरज आहे देशमुख? तेव्हा अनिशा म्हणते, तुझं काय का, मला डान्स करायचा आहे तर करू दे ना. मग आता ते दोघेही तिथे तिच्यासमोर कपल डान्स करत असतात. ते बघून काव्य अनिशाला जोरात मागे ओढते आणि म्हणते, तू देशमुखसोबत कपल डान्स नाही करायचा, त्यांच्यासोबत कपल डान्स करायचा हक्क फक्त माझा आहे आणि तो मी कोणालाही देणार नाही, अगदी तुलाही नाही. आणि यापुढे पार्थपासून तू चार हात लांबच राहायचं. काव्याला इतकं चिडलेलं बघून आता अनिशाचा आणि पार्थचा प्लॅन हा सक्सेसफुल झाला आहे येथे हे त्या दोघांनाही समजतं आणि ते जोरजोरात हसू लागतात. तेव्हा अनिशा काव्याला म्हणते, नाही बघवत ना आपल्या नवऱ्याला दुसऱ्या कोणासोबत, पण तुझं काय गं, तुला तर पार्थला डिवोर्स द्यायचा आहे ना, तर खरंच तू लवकरच पार्थसोबत डिवोर्स घेऊन टाक. लगेच मी तुमचा डिवोर्स झाला दुसऱ्याच दिवशी पार्थसोबत लग्न करेल. तेव्हा काव्या चिडूनच म्हणते, काय गणेशा, काही काय बोलतेस तू? पार्थ माझा नवरा आहे आणि मी त्यांना कधीच डिवोर्स देणार नाही, समजला तुला? त्यामुळे तू आतापासून पार्थपासून लांब राहा. तेव्हा अनिशा हसतच म्हणते, आम्हाला हेच तर ऐकायचं होतं, यासाठीच तर आम्ही इतकं सगळं केलं. तेव्हा काव्या म्हणते, म्हणजे? तेव्हा अनिशा काव्याला म्हणते, म्हणजे पार्थ आणि मी हे सगळं नाटक केलं. आम्हाला तुझ्या तोंडून हेच तर ऐकायचं होतं आणि आम्हाला तुझ्या तोंडून पार्थबद्दल तुझ्या मनात किती प्रेम आहे ते ऐकायला भेटलं. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.